अनेक जपी तपी आले, सगळ्यांचं येणं झालं, सगळ्यांची कीर्तीही मोठी झाली, पण काळानं मात्र त्यांना सोडलं नाही. अनेक रत्न होऊन गेले भारताच्या या परंपरेमध्ये. आद्यगुरु शंकराचार्य, 32 वर्षांची वयोमर्यादा आहे. जगाचा अंधकार दूर करावा म्हणून शास्त्रांचं वाचन, पठण, पाठन, अध्यात्म, वाङ्मय, ग्रंथ यांची सगळ्यांची जोड लावली. आद्यगुरूंचं एक अष्टक आहे, या संबंधानेच आहे. शरीरम स्वरूपम तथा वा कलत्रम यशश्चारुचित्रम धनम मेरुतुल्यम. शरीरम स्वरूपम तथा वा कलत्रम यशश्चारुचित्रम धनम मेरुतुल्यम मनश्चेन लग्नम प्रभोरम ग्रीपद्मे ततः किम ततः किम ततः किम ततः किम. षडंगादि वेदो मुखे शास्त्रविद्या, षडंगादि वेदो मुखे शास्त्रविद्या कवित्वादि गद्यम सुपद्यम करोति मनश्चेन लग्नम प्रभोरम ग्रीपद्मे ततः किम ततः किम ततः किम ततः किम. शरीर कितीही सौंदर्यवान असू द्या, मेरू समान धन असू द्या, पण मन जर भगवत चरणी तदाकार नसेल तर धिक्कार आहे या जीवनाचा. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण पाठ आहेत. षडंगादी वेदो मुखे शास्त्रविद्या. बरं, नुसतं पाठ नाही, कवित्वादी गायन आहे. कसं? गद्यम सुपद्यम करोती, पण मनश्चेन लग्नम, अभिमान झाला, मनश्चेन लग्नम प्रभोरम घ्रिपद्मे ततः किम ततः किम. आद्य गुरूंचं जीवन. अनेक आचार्य झाले आपल्याकडे. तो मायकल जॅक्सन होता भारतामध्ये, उत्तम प्रकारचा नाच, डान्स, आता तसं जमणारही नाही. आणि त्यानं दीर्घायुषी व्हावं याच्यासाठी एवढे प्रयत्न केले की त्याच्या सहकार्याला घरामध्ये 18 डॉक्टर असायचे. किती? असा भात जर शिजला ना भात, तर 10 डॉक्टर तो नुसता शिजलेला भात पाहत होते, कण बोरी आहेत का, एखादा कण कच्चा राहिला आणि याच्या पोटात गेला तर याला काही होऊ नये. इतकी इतकी पारखता होती, इतकी पारदर्शकपणा होता. त्याच्या नसानं नसाची टिप्पणी होती. त्याच्या बुटेक्सचे अनेक इंजेक्शन, माणसानं म्हातारं होऊ नये म्हणून बुटेक्सचे इंजेक्शन दिले जातात. 40च्या नंतर कोणाला घ्यायचं असलं तर सांगून जाते, आपलं पुण्याला भेटते ते त्वचा रोग तज्ज्ञांकडे. 40च्या नंतर ज्या सुरकुत्या पडतात चेहऱ्यावर, त्या सुरकुत्या हटाव्या म्हणून त्याला बुटेक्सचे इंजेक्शन दिल्या जातात. आणि ते तितक्यापुरतं चांगलं दिसतं महिनाभर, नंतर ते अजून म्हातारं दिसतं. <laughs> म्हणजे पैशाचाही नास आणि इंजेक्शनचाही नास असं आहे. असे हजारो इंजेक्शन त्याच्या अंगावर होते. कारण का? तो तरुण दिसावा. एवढं सगळं केलं, आयुष्य मर्यादा खूप दिवसाची, पण अल्पवयामध्ये गेला. सगळ्यांचं जाणं निश्चित आहे, पण महाराज म्हणतात एक अपवाद आहे. काळ सगळ्यांवर प्रहार करतो, पण जे हरिस्मरणामध्ये तल्लीन आहेत ना, तिथे काळ मात्र येत नाही. ते नाही घटिका पंढरी नायका आठविता. जिथं भजन चालू आहे, भजनानंदामध्ये एखादा समर्पण झाला, तो भगवत तदाकार झाला, मेला असं म्हणता येत नाही. मरण असं म्हणतो, भगवंत तद्रूप झाला. आपण म्हणतो ना की बस आता याला सद्गती प्राप्त झाली, ते नाही घटिका. मग महाराज असं जर असेल तर ऐन शेवटचा वेळ आला की आम्ही भजन करू. अरे सुचलं पाहिजे ना येड्या, ऐन शेवटच्या वेळेला सुचलं पाहिजे ना. म्हातारं मरायला लागलं, पोरं म्हणली बाबा राम म्हणा राम. म्हातारं म्हणलं बरं झालं आठवण करून दिली, रामभाऊकडे 3000 आहेत, अर्धी लाकडं मसनात गेली. आठवण करून देणारे आहे. मोठे सेठ लोक म्हणता आम्ही एक स्पेशल नोकर ठेवू. काय आता मरण जवळ आलं की त्यांना कानात जाऊन म्हणायचं म्हणा राम म्हणा राम. ते राम नाही म्हणत, लांब म्हणतं लांब. बोबडी वळते. कारण का देवा इतकं जगात आगाऊच कुणी नाही आहे. तुम्ही म्हणताल आमच्या गावातली माणसं आगाऊ आहे, तशी आगाऊ नाही पंचाळीची माणसं. अजून एक तास थांबायचंय मला. काही लोक म्हणतात आमच्या घरातली माणसं आगाऊ आहेत, आमच्या पंचक्रोशीतली. हा, या भूतलावर देवा एवढा आगाऊच कुणी नाही आहे. हे मी म्हणत नाही, गवळणी म्हणतात. ए देवा काय केलं होतं रे त्या बळीराजानं, सांग ना देवा. त्याचं हिरावून घेतलं आणि पुन्हा त्याच्याच दाराचा चपराशी झाला. ए देवा सांग ना त्या शिबी राजानं काय केलं होतं. ए देवा राजा हरिश्चंद्रानं काय केलं होतं. हे गाराणं आहे त्यांचं. तुझ्या एवढा आगाऊ. भगवंत म्हणतो आयुष्यभर तू भजन केलं नाही ना, शेवटी तू कसा म्हणतो मी पाहतोच.
हरी तू निष्ठुर निर्गुण, हरी तू निष्ठुर
वा.
हरी तो निष्ठुर निर्गुण, हरी तो निष्ठुर निर्गुण.
नससी माया बहु कठीण, नससी
माया बहु कठीण, नससी माया बहु कठीण, माया बहु कठीण.
नससी आ नोहे तेची कलची आन, नोहे तेची करची आन,
नोहे तेची कलती आण,
नोहे तेची आ कवना नाही केले ते,
कवना नाही केले ते,
कवना नाही केले ते,
कवना नाही केले ते.
हरी तू निष्ठुर निर्गुण, हरी तू
निष्ठुर निर्गुण,
हरी तू निष्ठुर निर्गुण, हरी तू निर्गुण.
निष्ठुर निर्गुण
अगदी आता पूर्णाहुतीच्या वेळेला थोडीशी चूक झाली ना तरी सुद्धा तो देव क्षम्य करणार नाही. अरे आयुष्यभर केलं काय? तेवढ्या आगाऊ कुणी नाही, निष्ठुर कुणी नाही. म्हणून ऐका, आयुष्यभर जीवनाला वळण लागणं पाहिजे. शेवटचा क्षण महत्वाचा आहे. शेवट तो भला माझा, तो शेवटचा क्षण महत्वाचा आहे. अहो आम्ही राम म्हणू, आम्ही विठ्ठल म्हणू, अरे आलं पाहिजे देवा. कारण का तो क्षणच असा आहे. वयोवृद्ध जर्जर अवस्था आहे, दातं पडतात, तोंडातून हवा जाते. नवीन लग्न झालं, सुनबाई घरात आली. आता शिक सरळ बसल्या, त्यांना असं पाहिजे होतं. सुनबाई घरात आली आणि आल्यानंतर येती जाती सगळं झालं. दोघी जणी गप्पा मारता मारता अचानक काय झालं सासूबाईला, आणि सासूबाई म्हणली, सुनबाई, मारवाडी होती, बहू हवा. आता त्या मारवाडीमध्ये काही ठिकाणी बिन्नी पण म्हणतात, बिन्नी हवा, बहू हवा. आता हवा म्हणल्यानंतर ही उठली आणि पंख्याचं बटन दाबलं. म्हातारी 5 मिनिटं दम धरला म्हातारीने, पुन्हा म्हणली बहू हवा. तिला वाटलं वरचं लागणं मग हातातलं द्यावं, पण तिने तो हातातला पुष्टाई हँडपॅन तोही दिला. हातातलंही हलतंय वरचंही हलतंय. तरी 5व्या मिनिटाला आजीबाई म्हणल्या बहू हवा. हिनं कूलर लावलं. 3 झाले का नाही? तरी म्हातारी म्हणली बहू हवा. मग तिने एसीचं बटन टाकलं. गारठण घर, अंगावर शॉल घेऊन सुनबाई बसली. तरी म्हातारी 5व्या मिनिटाला म्हणली बहू हवा. ती म्हणली मला वाटलंच होतं घरात आल्यावर म्हातारीत फॉल्ट आहे, पण आता तो कळाला. आणि ती नवऱ्याला फोन लावला, तो ऑफिसमध्ये होता. ती म्हणली जसे तसे पटकन घरी या, सासूबाई फक्त हवा हवा करताय, काय त्यांचं बी नसलं आणि काय झालंय माहीत नाही. तो जसा होता तसा त्यानं हाफडे टाकला. तो घरी आला, बोला मम्मी क्या बात है? बेटा हवा. थकलेली होती म्हातारी, बेटा हवा. तर म्हणला ठीक आहे. त्यानं एसी बंद केली, पंखा बंद केला, हातातलं घेतलं बाजूला ठेवलं, कूलर बंद केलं आणि किचनमध्ये गेलं. बायकोला म्हणला सरक बाजूला. काजू काढले, बदाम काढले, मिक्सरमधून बारीक केले आणि साजूक तुपातला हलवा तयार केला. म्हातारी लागली मुटमुटू खायला. तिला हलवा म्हणायचं होतं पण दात पडल्यामुळे ल पळून गेलं, नुसती हवा राहील. हवाच गुल होती शेवटी माणसाची. डोळे पांढरे होतात आणि मग मुखाला राम येत नाही.
जन्म जन्म मुनि जतन कराई, अंति राम कही आवत नाही.
वा वा. अंत आवत नाही.
ओ जन्म जन्म मुनि जतन कराई, अंति राम कही आवत नाही, अंति राम कही आवत नाही, अंति राम आवती नाही.
जन्म जन्म जतन कराही. क्या बात. आवत राम म्हणले, वाल्या जाऊ का? म्हटले थांबा, मग तुला वाढून जीवदान देऊ का? वाली प्रसंगातला ही चौपाई आहे. त्याने सांगितलं, देवा तू आत्ता जरी मला आयुष्य मर्यादा वाढवून दिली तर इथं सगळ्यांना गच्छंती वा गच्छंती वा जायचंय. मला 10,000 वर्षांना का होईना परत मृत्यू येणार आहे ना. आत्ता तुम्ही राम माझ्याजवळ आहात तेव्हा तुम्ही नसताल, मग एवढं आयुष्य काय कामाचं? हे शेवटचं मरण माझं भलं आहे की राम माझ्याजवळ आहे.
ऐसा राम जपे नित्य नित्य, ऐसा राम जपे नित्य
नित्य, ऐसा राम जपे नित्य नित्य, ऐसा राम जपे
श्रीराम, ऐसा जपे राम नित्य, ऐसा राम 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 जपे नित्य
नित्य, ऐसा राम जपे नित्य नित्य, ऐसा राम जपे नित्य.
तुका म्हणे तो जीवन मुक्त, तुका म्हणे तो जीवन मुक्त, धन्य धन्य ते शरीर,
शरीर
सर्व तीर्थाचे माहेर,
धन्य धन्य ते शरीर,
शरीर सर्व तीर्थाचे माहेर. राम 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 राम.
वा, अतिशय सुंदर. असे प्रसंगाला धरून मार्मिक प्रमाण आले की छान वाटतं. मला वाटतं कीर्तनच बंद करून हे सगळं ऐकत बसावं. <laughs> इतकं गोड, इतकं गोड. शेवटच्या वेळेला काही काही लोक बऱ्याच कार्यक्रमाला लोकांना बोलवण्याची पद्धत असते. महेश दादा, पुण्याकडे जास्त पद्धत आहे. दहाव्याचं प्रवचन 1 तास असलं, 1.5 तास श्रद्धांजली चालते. तुमच्याकडे कसं नाही ना? हाय येणार आहे का पांढऱ्या कपड्यावर? आणि मग ते काय विषय माहीत नसतो. बरं, ह्या प्रवचन कीर्तनाचं सोडून द्या अरुण दादा, एकदा रामकथा चालू होती आमची आणि 7 दिवस लोकांनी बोलून ते आलं नाही. शेवटी आरतीला आले. आरतीचं ताटखाली लोकांना लय हो साहेब 2 शब्द बोला, बोलायला लागले. या ठिकाणी भागवत कथेचं सुंदर निरूपण. अरे येड्या रामकथा आहे.
तू तेवढं कळत नाही. वाच ना पत्रिका, उगाच बोलवलं म्हणून काहीतरी बोलायचं का? माईक हातात आला की लोकांचा ठरलेला एक याचसाठी केला अट्टाहास शेवटचा, असं म्हणू नाही कुणाच्या वेळेला. हे कुणासाठी म्हणावं माहितीये? काही काही लोक म्हणता हो मैतीला खूप गर्दी होती. अरे कोण म्हणलं सज्जनांच्याच मैतीला गर्दी राहते? दुर्जनांच्या मैतीला पण गर्दी राहते. बरं झालं यानं बऱ्याच जणांची वाट लावली, आता याला वाट लावा, लोक म्हणतात. कुणाचा मृत्यू कसा याचसाठी केला अट्टहास, कधी त्याचं हरिस्मरण करता करता त्याची गती व्हावी, तो भगवत तदाकार व्हावा, तेव्हा म्हणावं याचसाठी केला अट्टहास. आयुष्याची यात्रा शेवटपणाला कारणीभूत ठरते. आयुष्याचं डेकोरेशन शेवटपणाला कारणीभूत ठरतं. कारण का? भगवंताचं नाम घेतलं की मृत्यू होत नाही, मनुष्य भगवत तदाकार होतो. मृत्यू तर काय, सदैव क्षणाक्षणाला गणना करत बसतो. दुसऱ्या चरणात सांगितलं महाराजांनी,
सदा काळ गणना करी आयुष्याची,
सदा काळ गणना करी आयुष्याची,
सदा काळ गणना करी आयुष्याची,
सदा काळ गणना करी आयुष्याची.
कथेच्या वेळेची आज्ञा नाही, नाही कथेच्या वेळेची आज्ञा नाही, कथा कथेच्या वेळेची आज्ञा नाही, सदा काळ गणना करी आयुष्याची, सदा काळ गणना करी
आयुष्याची,
करी आयुष्याची.
सदा काळ गणना कर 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 दात खातोय काळ आपल्या नावानं. आणि एक एका क्षणाचं मोजमाप त्याच्याकडे. जीवनाचं मोजमाप चुकत असेल त्याच्याकडून चुकणार नाही. जीवनामध्ये कितीतरी गोष्टी आपण मोजून मापून घेतल्या आणि वहीमध्ये टिप्पणी करून ठेवल्यात की हे एवढ्या किलो, ते तेवढ्या किलो, हे एवढ्या भावानं. एकच गोष्ट अशी आहे की जी अशी मिळाली आणि अशीच जाणार आहे. श्वास सगळ्यात मोठा विश्वासघातक आपल्या जीवनात. क्षणाक्षणाला काळ आपली वाट पाहतोय, कर कर दात खातोय, पण कथेच्या वेळेची आज्ञा नाही म्हणतात. पंढरी नायकाला आठवलं की काळ प्रभाव दाखवत नाही म्हणता. अहो असंच कसं म्हणता? एक अभंग आहे महाराजांचा, जिथे भक्त रक्षणाचे गीत गायला गेले, पवाडे गायला गेले. अभंग सगळ्यांच्या पाठातला आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, या अभंगाचं शेवटचं चरण आहे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मणी पहावे पुराणी. इथं आता पुराण पाहायचं आहे आपल्याला. काही लोक म्हणतात ना, हो तुमची पुराणाची वानगी पुराणात ठेवा. वांगी नाही, वानगी.
नाही दोघं भरलेलं वांग आठवायचं कीर्तनात. वानगी काय प्रमाण आहे तुमच्याकडे? आमच्याकडे भागवताचं खांब दिला भागवत जनार्दनी एकनाथ. नाथांनी भागवताचं स्वरूप दर्शन करून दिलं एकादश स्कंदामध्ये. हे भागवताचा आधार आहे आमच्याकडे. काय आधार आहे आमच्याकडे? अजामिलाची कथा आहे, ऐकलेली असेल आपण. आपण परमार्थिक लोक आहात, माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, अनुग्रही आहात, चांगल्या गुरुच्या सानिध्यात बसलेले आहात. अजामिल महापंडित. पण असं आहे, पंडिताईमध्ये जर पतन झालं अभिमानानं, व्यक्ती शून्य होतो. त्याच्यामध्ये भगवत तत्वाचं प्रेम जागृत झालं पाहिजे. किती पुस्तकं वाचले, किती देवस्वरूप पाहिले, हा पोथी पडपड जगमुवा पंडित भया नकोय, ढाई अक्षर प्रेम का पडे सो पंडित होय. पण तो पंडित झाला तर तो मनचा शहाणा नको हो का पंडित? तिथे सुद्धा भक्तीचा जिव्हाळा पाहिजे. पांडित्य वेगळं, जिव्हाळा वेगळा. जिव्हाळा आणि पांडित्य मिश्रित झालं की तो अनन्य भावाचा भक्त ठरला जातो. नाही तर मग उद्धवासारखं लोळत बसावं लागतं गवळणींमध्ये. ए देवा, शेण काढणाऱ्या गवळणीसाठी तू रडतोयस होय? देव म्हणले जाऊन बघ. तर म्हणला देवा टाईम नाही मला, सकाळी प्रवचन आहे, दुपारी वर्षश्राद्धाचं कीर्तन आहे, संध्याकाळी सप्ताहातलं कीर्तन आहे. देव म्हणला जाऊन तर ये 5 मिनटं. म्हणला देवा असा जातो आणि असा घेतो. गेले 6 महिने उठलेच नाही. कारण का? जयती ते देखम जन्म नाव्रज. गोपी गीत गाणाऱ्या रसमयी आनंदमयी भगवत तदाकार असणाऱ्या त्या गोपी आहेत. अजामिल हा महापंडित आहे. यज्ञाची सामग्री आणण्यासाठी वडिलांनी पाठवलंय. घाई घाईनं निघाला, उशीर झालाय. नेहमीच्या रस्त्यानं जाण्याऐवजी मधला कुठला तरी शॉर्टकट काढावा. कधी कधी हे शॉर्टकट फार मुळावर येतात माणसाच्या. गर्दीतून जाण्याऐवजी आपण म्हणतो ना, मॅप लावा आणि शॉर्टकटचा रस्ता बघा. ऐन वेळेला तिथं ॲक्सिडेंट झालेला असतो. इकडचे लोक पटकन पोहोचतात, पण आपण दिवसभर घरी जात नाही. कधी कधी शॉर्टकटसुद्धा मुळावर येतो. असाच अजामिलाच्या आला आणि एक वाईट गणिकेला नग्न अवस्थेमध्ये पाहिलं. या डोळ्यानं जे पाहावं ते पाहावं, या आयुष्यात जे करावं ते करावं. मारवाडीमध्ये एक म्हण आहे, जानो काम थानो करो दुजा काही करो तो गोता खाऊ. माणसानं ज्याचं काम त्यानं करावं, दुसऱ्याचं काम आपण करू नये. आपल्याला काय करण्यासाठी? भजन करण्यासाठी देह मिळाला. डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा, घेई घेई माझे वाचे गोड नाम. पाहिलं आणि जसं पाहिलं तसं अंतर्मनाच्या पटलावर प्रगटलं आणि बस मन बिघडून गेलं. मला सांगा, एका क्षणार्धाचं वाईट चित्र पाहिलं तर अजामिलाची तशी अवस्था झाली. दिवसभरात टीव्हीवर आपण काय काय वाईट पाहतो, आपलं काय होत असं. कधी कधी काही घरांमध्ये टीव्ही चालू आहे. आत्ताच्या सिरियल एकत्र बसून पाहण्यासारख्या आहेत का मला सांगा. सांगा. त्या टीव्हीमध्ये एक वेगळं घराणं चालू असतं आणि घरात एक वेगळं घराणं चालू असतं. विठ्ठलन मी एकदा कीर्तनाला गेलो आणि आयोजक फोन उचलत नव्हता. मी म्हटलं काय भानगड आहे कुणास ठाऊक. त्या गावामध्ये काही काही ठिकाणी रेंज नव्हती, म्हणून याने एका गाडीला बाजूला उभा केली आणि हे पळत गेला. आणि पळत गेल्यावर म्हणला, दीदी म्हणलं लई घोळका जमलाय तिथून, सगळ्या बाहेर रडतात. म्हणजे कोणीतरी तुमच्या डोक्यात गेलंच येणार आहे, दुसरं काय आहे? गेलं. अरे म्हटलं आता काय होणार कुणास ठाऊक, आयोजकाचाही फोन लागत नाही. त्याला म्हटलं अरे आत जाऊन बघ. मग तो आतमध्ये गेला आणि आतमध्ये असं होतं का सिरियलमध्ये एक बाई मेली होती म्हणून बाकीचे रडत होते. म्हणलं सप्ताह करूनच काय उपयोग या गावात? मधली ॲडव्हर्टाईज यावी आणि मग पारायण पूर्ण करावं, मधली ॲडव्हर्टाईज येईन मग राहिलेले हरिपाठाचे चार चरण म्हणावे. चाललंय काय आपल्या आयुष्यामध्ये कचरा? एक क्षणाचं वाईट दृश्य पाहिलं, विचार करा आयुष्य जगताना किती वाईट लोक आपल्या संगतीमध्ये आहेत, किती वाईट गोष्टी या कानानं आपण ऐकतोय, किती वाईट दृश्य या डोळ्यानं पाहतो, आपलं काय होईल सांगा.
मेळ तोही तारीला चांडाळ.
महापापी अजामिळ तोही तारीला चांडाळ.
महापापी अजामिळ तोही तारीला चांडाळ.
महापापी अजामिळ तोही तारीला चांडाळ.
जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले,
जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले,
जे जे नामी रत झाले, ते ते केशवे तारिले. नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे,
नाम घेता
भगवंताचे, भगवंता भगवंता भगवंता.
पापी अजामिळ. हे बघा, शरीरामध्ये गुण येताना एक एक करून येतात, पण जाताना एकाच वेळेला सगळे गुण निघून जाताना अवगुणांचा समुच्चय होतो. घरामध्ये आला, लग्नाची बायको काढून दिली, व्यभिचार करायला लागला, गणिका घरामध्ये आणून ठेवली, मदिरा मांस याचं सेवन करायला लागला, दारू चोरी मारी या सगळ्या गोष्टी करता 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 आयुष्य बर्बाद झालं अजामिलाचं. काय कुणास ठाऊक दृष्ट काय होतं, गणिकेच्या पोटामध्ये याचा वंश होता. चातुर्मासाच्या निमित्तानं साधू संत येतात, हा लुटेरा लुटण्यासाठी जातो काय, योगायोग असतो सगळ्या गोष्टींचा. हे पुराणांमध्ये आहे. हे आपण पुन्हा पुन्हा ऐकायचं, कारण का कदाचित याचा एखादा उपयोग आपल्या जीवनामध्ये करता येईल. एखादं वचन आपल्या मनामध्ये, कारण का सहज बोलणे हितोपदेश. महाराज म्हणतात कीर्तनात एखादं प्रमाण, एखादी चोपा, एखादा श्लोक मनात बसला, जीवनाचा उद्धार आहे, बाकी काही नाही. ही साधू मंडळी आली, दरवाजा वाजवला. बरं त्यांना तरी अजामिलाचं घर कसं माहिती आहे? गावात प्रवास करत करत आल्यावर ओट्यावर काही लोक बसलेले होते. आता हे उदाहरण जे ते आपल्या आपल्या पद्धतीनं म्हणतं, काही लोक बसलेली म्हणे. त्यांनी सांगितलं की जरी झाला संन्याशी मध्यान्हासी तोंडवाशी, खायला सगळ्यांनाच लागतं बा, भूक सगळ्यांना लागते. संध्याकाळचं मुक्कामाचं कुठे होईल व्यवस्था, प्रसाद कुठे भेटेल? आता ते एवढे आगाऊ लोक होते, ते म्हणले आहे आहे महाराज, आमच्या गावामध्ये एक निष्ठावंत आहे म्हणले. ते ओट्यावर बसलेले. ते ओटा इतका भाग्यानं असतो काही काही गावामध्ये. नाही कळलं, जेवल्यावर कळलं नंतर तुम्हाला. ओट्यावर बसले ते तिकडे अजामिल घरी नव्हता. महाराज मंडळी गेली, दरवाजात थाप मारली. गणिकेनं दार उघडल्यावर तिनं छातीवर हात ठेवला. बाप रे, सगळे साधूजन माझ्या दारामध्ये, काय भाग्याचा उदय झालाय. महाराज चुकून आलात का? ते म्हणले आम्हाला गावकऱ्यांनी घर दाखवलं, बस सैसान झाली आहे, कोरडा शिदा जर मिळाला तर आम्ही बनवून खातो इथे झाडाखाली अंगणामध्ये. तिनं सांगितलं महाराज शिदा देते नवरा घरी यायच्या आत, पण तुम्ही दारात थांबू नका, तो यायच्या आत तुम्ही निघून जा. म्हणे का? माझा नवरा दुराचारी आहे, व्यसनी आहे, पाखंडी आहे, तर तुम्हाला अपमानित करेल महाराज, मला ते पाहवलं. कोण म्हणते? गणिका म्हणते, तुम्ही जा. साधू बाबांनी सांगितलं, हम किसी के घर ऐसे ही जाते नहीं, हम किसी के घर ऐसे ही जाते नहीं, और गए भला करके ही लौट आते हैं. कल्याण केल्याशिवाय वापस येत नाही आम्ही, हा आमचा नियम आहे. मग कुणी मानू निंदा वंदा काही नाही. पाक तयार केला आणि नैवेद्याची थाळी बनवली. साधूचा नियम असा आहे की चला देवाला अर्पण करायचं. कुंभमेळ्यामध्ये पंक्ती बसतात ना, साधूच्या ताटाजवळ दक्षिणा असावी गृहस्थाची. साधू घरामध्ये जेवायला आला, त्याच्या ताटाजवळ वारकरी जेवायला दक्षिणा ठेवावी. आज जेवण कोणाकडे माझं? बसल्या आपली पोळी भाजून घ्या, बाकी काय. दक्षिणा पाहिजे, मग दक्षिणासाठी घर मालक असावा ना बाबा. ती म्हणली अहो तो तुम्हाला बसू देणार नाही. अगं येऊ दे, दक्षिणा घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही, आम्ही सेवन करू शकत नाही. आला बुवा, उठा उठा म्हणे इथून, काय आहे तुम्ही, ह्या काय बाजार मांडलाय, ह्या काय जटा, ही काय दाढी. कोण म्हणतो जो काही काळी पंडित होता त्याला आता हे दर्शन आवडत नाही. काही काळी तो परमार्थिक होता, वाईट संगतीत त्याला आता हे सज्जनपणा आवडत नाही, त्याला आता नकारात्मका झाली. तो म्हणला उठा. साधू बाबा म्हणले भोजन करायचंय, दक्षिणा द्या. तो म्हणला तुमचा लोटान सोटा पळवला नाही, ही तुमची दक्षिणा आहे. तुम्हाला आजूपर्यंत मारलं नाही, हीच तुमची दक्षिणा आहे. चारही साधू उठले, नेत्र पाणवले. त्यांनी सांगितलं अजामिला तुझा अंश तुझ्या गणिकेच्या पोटामध्ये वाढतोय आणि आम्हाला एवढीच दक्षिणा पाहिजे. म्हणे काय? त्याचं नाव नारायण ठेव. काय अदृश्य दिसलं, परमात्म्याची काय कृपा, त्याचं नाव नारायण ठेव बस.
भोजनविधी आटोपला, सकाळ झाली, निघून गेले. गणिकेच्या बुद्धीमध्ये मनामध्ये तो विचार पक्का बसला. प्रसूत झाली. ती म्हणली, काय हो साधूबाबांनी काय मागितलं होतं? तेवढंच ना, नारायण नाव ठेव. नारायण नारायण सगळ्यात लाडकं होतं शेंडीफळ. नारायण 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 नारायण. सगळ्यांना कथा माहिती आहे. शेवटचा क्षण आला आणि ज्या वेळेला कंठावरुद्ध होतो त्यावेळेला आपल्या जवळची माणसं आठवतात. मोठ्याला बोलवा, मधलीला बोलवा, लहान्याला बोलवा. आता सगळ्याला असं वाटतं मात्र गवळ देतो काय, पण ह्यांना यमदंडाची भीती वाटत असते. कुणाचा तरी हात पकडावा, कुणी तरी मला याच्यातून वाचवेल, पण वाचवणारं या जगात कुणी नसतं. अजामिलानं अट्टहास केला, नारायण नारायण नारायण. पाप एवढं होतं, यमाचे यमदूत आले महाराज. असा गळफास टाकला आणि वेदना व्हायला लागल्या. जशा वेदना तसा नारायण नमस्कृतम नरम चैव नरोत्तम. नारायणाचा आनंद नामस्मरणाचा सुरू झाला आणि जसा सुरू झाला तसं लख प्रकाश दारामध्ये पडला. यमदूतांनी मागे पाहिलं तर देवाच्या पार्षदांचं विमान होतं आणि यमदूत मस्तकावर मारून घ्यायला लागले, हे रस्ता चुकले का काय, रॉंग नंबर लागला म्हणून इकडे कुठे आलात? देवदूतांनी सांगितलं, हा ग्राहक तुमचा नाही, हा ग्राहक आमचा आहे. म्हटले का? अहो यानं नारायण म्हणलं. यमदूत म्हणले, अहो हा किती पापी आहे तुम्हाला माहीत नाही, यानं काय काय केलं तुम्हाला माहीत नाही, हा तुमचं नाव घेतो म्हणून तुम्ही एका क्षणाला आलात. अरे हे तुमच्या देवाचं नाव नाही, जगाच्या मालकाचं नाव नाही, हे त्याच्या मुलाचं नाव आहे. देवदूतानं सांगितलं, मुलगा जन्माला येण्या अगोदर आदिनारायणाचं स्वरूप जगात प्रगटलेलं आहे. हे आदिनारायणाचं नाव आहे. या जगामध्ये निर्माण करणारा कोण आहे? आदिनारायणच आहे. आणि म्हणून त्याचं स्मरण करणाऱ्याला आम्ही तुमच्या तावडीत जाऊ देणार नाही. हा संदर्भ अजामिलानं ऐकला आणि डोळ्यातून अनावर अश्रूच्या धारा वाहल्या गेल्या आणि मोक्ष नारायण म्हणता म्हणता त्याच्या वाट्याला आला. कारण का? कथेच्या वेळेची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल आजा मेळा पाप राशी नामे नेला वैकुंठासी.
हो हो
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा,
बाबा
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. हो
क्या बात.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे ओ नाम रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नारायणा,
ओ.
अजामिल उद्धरून गेला, पिंगलासारखी वेशा उद्धरून गेली. कित्येक जणांचा या नामसाधनेमुळे उद्धार झाला हो. हा, फोडी पाषाणाला पाना नाम तुझे रे ना. या ठिकाणी इतकं सुंदर स्मरण. मग आयुष्याची वेचणी करता करता हे आज पुण्यस्मरणाची कीर्तन आहेत. हे ऋण व्यक्त करतोय आपण. जगामध्ये सगळं ऋण फेडता येईल, पण देवाचं, संताचं आणि आईबापाचं ऋण फेडता येत नाही. पण इथे तुकाराम महाराजांनी ऋण फेडण्याचं कारण सांगितलंय. इथे फेडता येतं. कसं? देवाचं ऋण कधी फेडता येत नाही. काही काही लोक म्हणतात आम्ही नवस केला, काय 1 किलो गुळ वाईन. आता गुळ आणि त्याचं पोट भरण होईल? तो इतका खवाड आहे, त्याचं पोटच भरणार नाही. पण त्याला जर एक शीत दिला, आता प्रसंग आलं म्हणून कोटी सांगून जाते. देवाला फार काही लागत नाही. गीतेचा श्लोक आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम योमी भक्त्या. म्हणून एक कोटी सांगते, ते थोड्यात खुश होतं. विष्णू प्रसन्न एकादशीत, शब्द नीट ऐका फक्त. विष्णू प्रसन्न एकादशीत, चंद्र आनंदी किंवा चंद्र प्रसन्न एकादशीत आणि शिवप्रसन्न एकादशीत. बसलेले म्हणते सगळं एकत्र काला का केला तुम्ही? आता विष्णू प्रसन्न एकादशीत हे आम्हाला कळलं, पण चंद्रन शिवाचं भांडवल आणलं कुठून? ऐका, जुनी जाणती लोक इथं बसलेली आहे. विष्णू प्रसन्न एकादशीत, एकादशी व्रतामध्ये विष्णू प्रसन्न आहे, पण चंद्रप्रसन्न एकादशीत याचा अर्थ असा आहे, जुन्या पुरुषांना किंवा जुन्या महिलांना कुणी जर नवीन कापडं घेतली, नवीन वस्त्र घेतली, तर ते नवीन घालायचे नाही आणि आपत्कालीन वेळ आली नवे घालायचे तर त्यांनी काय करायचं, त्यातलं एखादी दशी काढायची. दशी, बशी नाही, या धाग्याला दशी म्हणतात, बरोबर का बाबा? दशी काहीच मेळ लागा ना. दशी. चंद्रप्रसन्न एकादशीत, विष्णू प्रसन्न एकादशीत, चंद्रप्रसन्न या एका याच्यातला एक धागा काढायचा आणि चंद्राकडे ठेकायचा, देवा तुला अगोदर नंतर मला, एकादशीत. आणि शिवप्रसन्न एकादशीत, पण तिथं एका नाही, एखा आहे, एखा द शीत, मराठी भाषा अशी आहे, एखा द शीत. शीत म्हणजे काय?